तेलुगू नाभिक समाजाचं कुलदैवत चिमटेश्वर रथोत्सव मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंडळांचा श्री प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आला.
सालाबादप्रमाणे यंदाही नागपंचमी निमित्त तेलुगू नाभिक समाजाचं कुलदैवत भगवान श्री चिमटेश्वर महाराज यांचा रथोत्सव शुक्रवारी उत्साहात साजरा झाला. नागपंचमी रोजी या समाजातर्फे भगवान श्री चिमटेश्वर यांचा रथोत्सव पारंपरिक मार्गावरून काढण्याची प्रथा आहे. दरम्यान पद्मशाली समाजाचे युवा नेते तथा श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संगा यांच्या वतीनं मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंडळांच्या अध्यक्ष, पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री चिमटेश्वर महाराजांच्या रथाचं मनोभावे दर्शन घेऊन श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संगा यांच्या हस्ते सामूहिक महाआरती करण्यात आली. यावेळी श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संगा यांनी तेलुगू नाभिक समाजाचे अध्यक्ष अनिल कोंडूर, युवक अध्यक्ष भास्कर तमनूर, उत्सव समिती अध्यक्ष पुंडलिक रासमल, आनंद सिंगराल, अभयकुमार कांती, दशरथ बल्लोजी यांच्यासह नाभिक समाजातील प्रतिष्ठित ज्येष्ठ व्यक्ती, समाजाचे पदाधिकारी आणि उत्सव समितीचे सदस्य यांचा सत्कार केला. यावेळी पिंटू जक्का, तुषार जक्का, गजेंद्र कलादगी, वैजीनाथ उघडे, सदानंद नागमल यांच्यासह श्री प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.